shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पंधरा नोव्हेंबर, वार shukrvar आणि या दिवशी आलेली आहेत कार्तिक पौर्णिमा. कार्तिक पौर्णिमेचा सण हा कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व दिले जाते, परंतु कार्तिक महिन्यात येणारी पौर्णिमा ही अत्यंत पवित्र आणि खास मानली जाते, कारण या दिवशी देवदीपावली देखील साजरी केली जाते. देवदिवाळी हा देवांच्या दिवाळीचा उत्सव म्हणून ओळखला जातो. असे मानले जाते की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्रिपुरासुराचा अंत झाल्याच्या आनंदाने देवांनी संपूर्ण स्वर्ग हे दिव्यांनी उजळून टाकला, त्यालाच दीपावलीचे स्वरूप देण्यात आले. म्हणून कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा किंवा त्रिपुरी पौर्णिमा असे म्हणतात. यावर्षी कार्तिक पौर्णिमेला चंद्र आणि मंगळाचे राशी परिवर्तन योग एकमेकांच्या राशीमध्ये असणार आहे आणि म्हणून कार्तिक पौर्णिमेला रात्री गजकेसरी राजयोग तयार होईल. याशिवाय बुधादित्य राजयोग देखील या दिवशी तयार होईल आणि या शुभ योगामध्ये कार्तिक पौर्णिमेला काही उपाय केल्याने आपल्याला त्या उपायाचं शंभर पट अधिक फळ मिळत असते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला दोन मोरपीसचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, शत्रुत्रास, अडचणी नष्ट होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. कार्तिक ही पौर्णिमा धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पवित्र नदीत स्नान, दान, पूजा आणि उपवास यांना विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नदीत किंवा गंगेवरती स्नान केल्याने भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी अनेक जण कार्तिक स्वामींचे दर्शन घेतात.
कार्तिक स्वामी म्हणजेच महादेव आणि पार्वतीचे पुत्र कार्तिक आहेत. कार्तिक स्वामींच्या मंदिराचे दरवाजे वर्षभर बंद असतात आणि केवळ कार्तिक पौर्णिमेच्या दिवशीच एक दिवस उघडले जातात. याच दिवशी भाविक कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकता. आणि म्हणून जर तुमच्या घराजवळ आजूबाजूला कुठे कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला दर्शन करायचं आहे. तसेच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या कार्तिक पौर्णिमेला दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते रात्री अकरा साडे अकरा वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा फक्त वर्षातून एकदाच करता येतो. ज्या घरामध्ये हा उपाय केला जातो त्या घरातील इडापिडा, नजरबाधा, शत्रुतास नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद, विवाद, कलह, भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, घरामध्ये सतत नवरा बायकोंचे भांडणं होत असेल किंवा घरामध्ये आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडत असेल, यामुळे आलेला पैसा हा तुमचा आजारपणामध्येच निघून जात असेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, सतत आर्थिक अडचणींना तुम्हाला सामोरे जावं लागत असेल, यामुळे भरपूर असं कर्ज तुमच्यावरती झालेलं असेल किंवा तुमच्या घराला कोणी नजरबाधा केलेली असेल, काही वाईट शक्ती तुमच्या घरामध्ये असेल तर यासारख्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला दोन मोरपीस लागणार आहेत. जर तुमच्या घरामध्ये अगोदरचेच मोरपीस असेल तर त्यातले तुम्ही दोन मोरपीस हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. जर तुमच्या घरात मोरपीस नसेल तर तुम्हाला हे मोरपीस जे आहे तर ते विकत आणायचे आहेत. हा उपाय करण्यासाठी तुमच्या घराजवळ कार्तिकेय स्वामींचं मंदिर असायला हवं किंवा स्वामींचं मंदिर हे असायला हवं. स्वामींचं मंदिर असेल किंवा मठ असेल तरीही चालेल. किंवा तुमच्या घराजवळ कार्तिकेय स्वामींचं मंदिर नसेल, स्वामींचंही मंदिर नसेल तर प्रत्येकाच्या घराजवळ आजूबाजूला महादेवाचं मंदिर हे असतंच, तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर हा करू शकता. आपल्याला काय करायचं आहे, दोन मोरपीस घ्यायचे आहेत, फुलं अगरबत्ती घ्यायची आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला मंदिरात जायचं आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तीनपैकी जे मंदिर तुमच्या घराजवळ असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर ना फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि हे जे मोरपीस तुम्ही घेऊन गेलेले आहे तर ते तिथे तुम्हाला देवासमोर ठेवायचे आहेत. यानंतर ना दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवंताचं नामस्मरण करायचं आहे. तुमची जी काही इच्छा असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहेत. यानंतरनं जे दोन मोरपीस आपण तिथे अर्पण केले होते तर त्यातला एक मोरपीस हा तुम्हाला घरी आणायचा आहे.
आणि आपल्या घरामध्ये जी दक्षिण दिशा असते, आपल्या घराची जी दक्षिण साईड असेल तर त्या दक्षिण दिशेच्या भिंतीवरती तुम्हाला हा जो मोरपीस आहे तर हा चिटकून द्यायचा आहे. जेव्हा तुम्ही कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी हा मोरपीस तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला लावतात तेव्हा तुमच्या घरातली इडापिडा, नजरबाधा, शत्रुत्रास, दारिद्र्य हे फक्त चोवीस तासातच घरातून बाहेर जाते. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदायला सुरुवात होते आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळते. म्हणून हा एक उपाय तुम्हाला अवश्य करायचा आहे. जर हा उपाय करण्यासाठी तुम्ही महादेवाच्या मंदिरात गेले तर तुम्हाला हे दोन मोरपीस जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे नाहीत. शिवलिंगावरती जिथे भगवान कार्तिकेयाचं स्थान आहे तर त्या जागेवरती तुम्हाला हे मोरपीस ठेवायचे आहेत. भगवान कार्तिकेयांचं स्थान हे शिवलिंगावरती कुठे असते हे तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेलं आहे. तर याच ठिकाणी हे जे मोरपीस आहे तर ते तुम्हाला ठेवायचे आहेत. आणि यानंतर तिथून तुम्हाला एक मोरपीस हा उचलून घरी आणायचा आहे आणि त्याचा हा उपाय करायचा आहे. तसेच जर तुम्हाला या दिवशी कुठे एकाक्षी नारळ मिळाले, एकाक्षी म्हणजे साधारण नारळाला तीन डोळे असतात, तर ज्या नारळाला एक डोळा असतो तर त्या नारळाला एकाक्षी नारळ असे म्हटले जाते. आणि हे एकाक्षी नारळ साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. कार्तिक पौर्णिमेला हा नारळ घरात आणून त्याची पूजा करून तो लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. असं केल्याने लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि घरामध्ये कायम स्थिर राहते. तर हा एक उपाय देखील तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.